C Marathi, चर्चाही होणारच.
शेंडूर तालुका कागल इथं सात फुटांहून अधिक लांबीची पूर्ण वाढलेली मगर ओढ्यामध्ये सर्पमित्रांच्या मदतीनं पकडली. वन विभागाच्या ताब्यात देऊन नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर मगर हायरे नायरे ते लाकूडच आहे या वक्तव्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होता. याचीच प्रचिती शेंडूर तालुका कागल इथं खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांना आली. ओढ्यामध्ये लाकडाच्या ओंडक्यासारखा दिसणारा भाग खरोखरच मगर निघाली आणि हे तरुण केवळ नशीब बलवत्तर म्हणून मगरीच्या हल्ल्यापासून बचावले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अवधूत सुतार व वैभव मेथे हे दोघे जण शेंडूर गावाच्या पूर्वेला असलेल्या तलावाकडील बाजूच्या ओढ्यामध्ये शनिवारी रात्री आठच्या सुमारास खेकडे पकडण्यासाठी गेले होते. रात्री अकरा वाजता त्यांनी पाहिजे होतं तितके खेकडे पकडल्यानंतर थांबण्याचं ठरवलं. याचवेळी त्यांना एक मोठा खेकडा दिसला. हा एक खेकडा पकडून थांबायचं असं त्यांनी ठरवलं. तो त्यांनी ठरवलेला शेवटचा एक खेकडा हा खेकडा मगरीच्या तोंडाजवळच होता. सुरुवातीला तरुणांना ही मगर लाकडाचा ओंडका असल्याचं वाटलं, म्हणून अवधूतनं खेकड्याच्या दिशेनं पकडण्यासाठी हातही पुढे केला. इतक्यात मगरीनं हालचाल केल्यामुळे दोघेही सावध झाले आणि अवधूतने हात मागे झटकला. त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं, हा लाकडाचा ओंडका नसून मगरच आहे. त्या मगरीला पाहून दोघांचे धाबे दणाणले. त्याने तातडीने सर्पमित्रांना ही माहिती देऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा फोन नंबर उपलब्ध करण्यासाठी फोन केला. इतक्या रात्री वन विभाग येण्याची शक्यता कमी असल्यामुळे सर्पमित्र कृष्णात एलुगडे, पंडित मेढे, पोपट चव्हाण यांनी या ठिकाणी तातडीने धाव घेतली. दरम्यान मगर कॉन्क्रीट बंधाऱ्याच्या खालील बाजूस असलेल्या पाण्यात सातत्यानं जागा बदलत होती. सलग तीन तास तिच्या मागावर राहून सर्पमित्रांनी शितापीने तिला जेरबंद केलं. सकाळी वन विभागात याबाबतची कल्पना देऊन त्यांच्या ताब्यात दिली. वन विभागाकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी मगर नेण्यात आली. जवळपास सात फुटांहून अधिक लांबीची पूर्ण वाढलेली ही मगर होती.